राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे अध्यक्ष सुखदेव सिंग गोगामेडी यांनी पाच डिसेंबरला राजस्थानमधील जयपूरमध्ये गोळी मारून हत्या करण्यात आली आहे. त्यांच्या या हत्येच्या निषेधार्थ आज खामगाव येथील टावर चौकातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ सुखदेव सिंह यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. हत्या करणाऱ्या व हत्येचा कट रचणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, राष्ट्रीय करणी सेना व सकल राजपूत समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. राष्ट्रीय स्तराचे नेते सुखदेव सिंह गोगामेडी यांनी क्षत्रिय राजपूत समाजाला नेहमीच न्याय दिला आहे व त्यांच्यासाठी त्यांनी संघर्ष सुद्धा केला आहे. त्यांची हत्या करून संपूर्ण देशभरातील राजपूतांना हत्यारांनी चॅलेंज केले आहे. त्यामुळे तत्काळ त्यांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्या हत्येचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, तसेच त्यांच्या हत्येचे षडयंत्र रचणाऱ्याला व हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी असे भारत सरकार व राजस्थान सरकारला निदेशन देण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
राजपूत करणी सेनेचे अध्यक्ष, काँग्रेस राजपूत समाजाची आन बान शान यांच्यावर पाच डिसेंबर रोजी जयपूर येथे त्यांच्या घरी दीड वाजताच्या सुमारास त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे ती हत्या झाल्यानंतर जे आरोपी आहेत त्यांनी कबूल केलं की हो, आम्ही हत्या केली. ही बाब वेदना देणारी आहे. हा जो प्रकार झाला आहे सहा पाच डिसेंबर रोजी, हा दिवस काळा दिवस म्हणून इतिहासामध्ये त्याची नोंद होणार आहे. राजपूत हा क्षत्रिय आहे. क्षत्रिय कधीच कोणाला माफ करत नाही, परंतु अशी हत्या सापा देण्याच्या माध्यमातून घरामध्ये प्रवेश करणं व सापा न देता गोळ्या, विशेष म्हणजे वीस सेकंदात सोळा फायरिंग त्यांनी त्या वेळेस केल्या. या मागचा जो षडयंत्र करणारा आहे, हा जे आरोपी आहे, त्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा व त्वरित याचा निकाल लागण्यात यावा यासाठी महामहिम राष्ट्रपती महोदय यांना बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सकल राजपूत समाजाच्या वतीनं, करणी राजपूत करणी सेनाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये मी इशारा दिला आहे, त्वरित त्यांना अटक करा, फाशी द्या. अटक ते त्वरित झाले नाही तर बुलढाणा जिल्ह्याच्या माध्यमातून परत राजपूत समाज बांधव, क्षत्रिय समाज बांधव संघटित होऊन या ठिकाणी शासनाला ते करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.